शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते, पीक कर्जाचे मध्यम मुदतीमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय म्हणजे अपेक्षा भंगच. शासनाच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांचा भरमनिरास. पुढली मोठी बातमी येते, कांदा निर्यात बंदी, रेडगाव येथे झळकला मतदान बंदीचा फलक. केंद्र सरकारच्या निषेधात शेतकऱ्यांची आक्रमक भूमिका. पुढली मोठी बातमी येते, तीन तालुक्यातील बळीराजाला मिळणार नववर्षात दुष्काळी सवलतीचा लाभ. मालेगाव तालुक्यातील एक लाख सोळा हजार शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते नगरमधून, पीक कर्जाची परतफेड करा आणि बिनव्याजी कर्ज घ्या, जिल्हा बँकेचा निर्णय, वसुलीला स्थगिती नाही. पुढली मोठी बातमी येते, बदलत्या वातावरणाची डोकेदुखी संपेना, गहू हरभरा पिके धोक्यात. पुढली मोठी बातमी निघते वाशिममधून, आगामी वर्षात शेतकऱ्यांसाठी एकशे पंच्याहत्तर मेगावॉट वीज निर्मितीवर भर, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवसा सुरळीत वीज पुरवठा होणार. पुढली मोठी बातमी निघते सोनपेठमधून, शाश्वत कृषी सिंचन योजनेला बळकटी, वैयक्तिक शेततळ्यासाठी शेतकऱ्यांचा प्रतिसाद, तालुक्यातून एकशे त्रेसष्ट जणांचे अर्ज. पुढली मोठी बातमी येते परतूरमधून, परतूर तालुक्यात चोवीस कोटींची कापूस खरेदी, भाव मिळत नसल्याने शेतकरी हवाला देईल. पुढली मोठी बातमी येते हिंगोलीमधून, नवी तूर बाजारात येण्या अगोदरच भावात घसरण, सोयाबीनही पडले. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.